साधारण 15-16 वर्षापूर्वी एका मासिकामध्ये एका टेनिस प्लेअरची गोष्ट आली होती. ती महिला टेनिस प्लेअर होती. तर तिला आयुष्याच्या शेवटी कॅन्सर किंवा तत्सम काही दुर्धर व्याधी झाली आणि एका पत्रकारानं तिला प्रश्न विचारला की तू देवाला दोष देऊ इच्छितेस का? तर तिने दिलेलं उत्तर फार सुंदर होतं. ती म्हटली की माझ्या आयुष्यात मला खूप सारे सन्मान मिळाले, अनेक पदकं मी जिंकली, पण मी कधी तेव्हा देवाला धन्यवाद दिले नाहीत की देवा तुम्ही मला एवढं सुदृढ चपळ शरीर दिलं, तर मग मी आता दोष का देऊ, आहे की नाही? तर हा जो विचार आहे की कधी कधी भगवंतांच्या मनासारखं पण होतं, नेहमीच भगवंतांच्या मनासारखंच होतं, पण आपल्या वासनेनुसार जर झालं तर आपल्याला आनंद होतो आणि वासनेच्या विरुद्ध झालं तर आपल्याला दुःख होतं. कारण आपली वासना बळकट असते. भगवंतांच्या इच्छेला, त्यांच्या मनाला आपण मान देत नाही, आपल्या मनानुसारच झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं की आपल्याला अमुक एक धन पाहिजे, अमुक असा परिवार पाहिजे, अशी मित्रमंडळी पाहिजे, आपल्या इच्छेनुसारच सगळं झालं पाहिजे. याचा अर्थ आपण भगवंतांच्या इच्छेला किंमत देत नाही. ज्यावेळी शरणागतीची सुरुवात होते त्यावेळी तो जो शरणागत भक्त आहे तो हा विचार करायला लागतो की ही भगवंतांची इच्छा झाली. काही त्याच्या वासनेच्या प्रतिकूल जरी असलं तरी तो म्हणेल ठीक आहे, ही भगवंतांची इच्छा आहे. याचा अर्थ स्वतःची वासना, स्वतःची इच्छा, स्वतःचा अभिमान यापेक्षा तो ईश्वराच्या इच्छेला महत्त्व द्यायला सुरुवात करतो आणि तिथून वैराग्याचा प्रारंभ होतो. श्री तुकाराम महाराज आपण आज जे सेवेला चरण घेतलेलं आहे त्यामध्ये म्हणतात, काय उणे मज येथे ठेविले ठाई, पोटी आलो तई पासून या समर्थे. की इथे मला काही उणं नाही, सगळं भगवंतांनी देऊन ठेवलेलं आहे, त्यांच्या इच्छेनुसारच सगळं घडत आहे. लहानपणी आपल्याला असं वाटायचं शाळेत असताना की पीटीचा तास जो आहे तोच असावा भरपूर आणि आपल्याला फक्त खेळायला मिळावं. पण त्यावेळी जर आपण गणित, इतिहास हे सगळं शिकलो नसतो तर आज कदाचित आपण एक चांगले नागरिक नसतो किंवा आपलं गणित, आपलं इंग्रजी तेवढं चांगलं नसतं, नुसतं आपण खेळलो असतो तर. त्यावेळी आपण आपल्याला आपल्या वासनेनुसार असं वाटायचं की फक्त खेळायला मिळावं. पण गुरुजींचा जो मानस होता, त्याच्यामागे त्यांचा जो विचार होता तोही अतिशय महत्त्वाचा होता. भक्त असाच विचार करतो की दरवेळी माझी वासना, माझी इच्छाच पूर्ण झाली पाहिजे असं नाही. जर एखादं इच्छेच्या प्रतिकूल जरी गेलं तरी तो समजतो की ही भगवंतांची इच्छा आहे आणि तिला तो मानही देतो. मानही देतो म्हणजे काय, तो उद्विग्न होत नाही, तो दुःखी होत नाही, तो त्या प्रतिकूल परिस्थितीतही आनंदित राहतो. कारण त्याला माहीत असतं की भगवंत हा मंगळाचा मंगळ साठा, ही मंगलमयी मूर्ती आहे आणि आज जरी मला ही गोष्ट माझ्या प्रतिकूल दिसत असली तरीसुद्धा हे माझं भलं करणारीच आहे.
हा भाव संत तुकाराम महाराज आपल्याला या चरणातून सांगतात. रामकृष्ण हरी.